नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. श्रावण महिना सुरू होत आहे आणि या संपूर्ण श्रावण महिन्यात आपण महादेवाची शिवलिंग स्वरूपात पूजा करत असतो. महादेवांची पूजा कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा, नैवेद्य काय दाखवावा, शिवलिंगाची प्रत्येक सोमवारी तुम्ही पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांची पूजा करण्यासाठी पवित्र मानला जातो. आता तुम्हाला संपूर्ण महिना महादेवांची पूजा करायला वेळ नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन याच पद्धतीने पूजा करू शकतात. पूजा करताना तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर स्तोत्र मंत्र पठण करू शकतात. रुद्रा अभिषेक करून तुम्ही महादेवाची पूजा करू शकतात. जर का तुमच्याकडे रुद्र अभिषेक करायला टायमिंग नसेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने देखील तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकतात. शिवलिंगाची पूजा करत असताना आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही याविषयीची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय नक्की लिहा. तर पहा, प्रत्येक श्रावण सोमवारी आपल्याला या पद्धतीने महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. जर का तुमच्याकडे महादेवाची शिवलिंग घरात नसेल तर मग तुम्ही काय करायचं याविषयीची देखील माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तुम्ही जर का पूजा मंदिरात करणार असाल तर याच पद्धतीने करायची आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला तुमची कामं सकाळची उरकून घेतल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. आपल्याला प्रत्येक सोमवारी महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक घालायचा असतो. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने किंवा नुसत्या पाण्याने देखील घालू शकतात. महादेवांची पूजा ही खास करून तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करू शकतात. प्रदोष काळ म्हणजे काय, तर बघा, संध्याकाळचा जो टायमिंग असतो साडेचार ते पाच वाजेनंतरचा जो टायमिंग असतो, सहा ते साडेसहा वाजेपर्यंत जो टायमिंग असतो तो प्रदोष काळ आहे. शक्य झाल्यास तुम्ही महादेवांची पूजा ही सकाळी करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर का शिवलिंगाची पूजा, महादेवांची पूजा घरी करणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करण्यासाठी पाट किंवा चौरंग मांडणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला त्या पाटावर एक लाल कलरचा किंवा पांढऱ्या कलरचा स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याची आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते.
तुम्ही थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला महादेवांची शिवलिंग ठेवून घ्यायची आहे. जर का तुम्ही पंचामृत अभिषेक करण्यासाठी घेणार असाल तर एका पा एका भांड्यात पंचामृत घ्या आणि एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून आपल्याला शिवलिंग ठेवून घ्यायची आहे. शिवलिंग ठेवताना ती नेहमी तिचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला येईल या पद्धतीने ठेवायची आहे. तुमच्या घरात जी उत्तर दिशा असेल त्या दिशेला हा निमुळता भाग करायचा आहे आणि याच पद्धतीने शिवलिंग आपल्याला ठेवून त्याची पूजा करायची आहे. यानंतर शिवलिंगाला तुम्हाला जर का रुद्र अभिषेक करायचा असेल तर तुम्ही गळती पात्र वापरून तुम्ही रुद्र अभिषेक करत महादेवांना तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकतात. तर पहा, या पद्धतीने अगोदर स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृत घालून घ्यायचं आहे. पंचामृत तयार करताना दही, दूध, मध, साखर आणि गुलाब पाणी या वस्तू, त्याचप्रमाणे तूप या वस्तू आपल्याला वापरायच्या आहे आणि हे पंचामृत आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर टाकायचं आहे. जर का तुम्हाला रुद्र अभिषेक करायचा नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करत तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात. तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात. किंवा तुम्हाला सेवा करायच्या असतील तर तुम्ही गळती पात्र लावून तुम्ही नित्य सेवेच्या पुस्तकामध्ये दिलेल्या सेवा करत तुम्ही महादेवाला अभिषेक घालू शकतात. बघा, या पद्धतीचं गळती पात्र असतं. तुम्हाला या पद्धतीचं गळती पात्र हे घेऊन यायचं आहे आणि ते तुम्हाला शिवलिंगावर ठेवायचं आहे. गळती पात्रामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी, आपण जे प्यायला घेतो ते स्वच्छ पाणी घालायचं आहे. गळती पात्रामध्ये कधीही चुकूनही आपल्याला दूध वापरायचं नसतं. स्वच्छ पाणी घालून तुम्ही रुद्राभिषेक करू शकतात. बघा, आपल्याला सेवा करताना, वाचन करताना आपल्याला आपलं लक्ष म्हणजे आपल्याला हाताने पाणी घालायची गरज पडत नाही आणि आपल्या सेवा देखील होतात. यानंतर बघा, आपण शिवलिंगावर पंचामृत तुम्ही घेऊ शकतात किंवा कच्च्या दुधाने देखील अभिषेक घालू शकतात. दूध घेताना हे नेहमी कच्चं दूध घ्यायचं आहे. चुकूनही तापवलेलं दूध आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी वापरायचं नाही. आता ज्यांना रुद्र अभिषेक करायचा नसेल त्यांनी या पद्धतीने महादेवांची पूजा करायची आहे.
पंचामृताने अभिषेक घातल्यावर स्वच्छ पाण्याने आपल्याला शिवलिंग स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यानंतर हे जे पाणी आहे हे तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही टाकू शकतात. जर का रुद्र अभिषेक केलेलं तीर्थ असेल तर ते तीर्थ तुमच्या घरातील सर्वांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. यानंतर शिवलिंग कोरड्या कपड्याने स्वच्छ करा आणि थोड्याशा अक्षदा ठेवून आपल्याला शिवलिंग या अक्षदांवर ठेवायचे आहे. आता ही पूजा जर का तुम्ही वेगळी मांडणार नसाल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील याच पद्धतीने शिवलिंग ठेवायचे आहे. प्रत्येक श्रावण सोमवारमध्ये आपल्याला शिवमूठ अर्पण करायची असते. तर पहा, महादेवाच्या शिवलिंगावर कधीही चुकूनही हळदी कुंकू अर्पण करू नये. बहुतेक महिला या चुका करतात. महादेवाला नेहमी भस्म अर्पण करायचा आहे. हा भस्म तुम्हाला कोणत्याही पूजेच्या ठिका दुकानात मिळून जाईल. आपल्याला तीन बोटांनी हा भस्म महादेवांच्या शिवलिंगाला लावून घ्यायचा आहे. आता शिवमूठ आपल्याला अर्पण करायची असते तर तुम्ही अशा पद्धतीने एक डिश घेऊ शकतात, एक ताट घेऊ शकतात किंवा तामण छोटं घेऊ शकतात. यामध्ये देखील तुम्ही थोड्याशा अक्षदा अक्षदा ठेवून याच पद्धतीने महादेवाची शिवलिंग ठेवायची आहे. अक्षदा घेताना ह्या नेहमी पांढऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या अखंड घ्यायच्या आहेत. तुटलेला अक्षदा पूजेमध्ये वापरू नका. त्याचप्रमाणे कलर असलेल्या किंवा कलरच्या अक्षदा महादेवाला कधीही अर्पण करू नये. संपूर्ण पांढऱ्या शुभ्र अक्षदा महादेवाला अर्पण करायच्या आहे. तर याच पद्धतीने भस्म लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाला बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. तुम्ही दररोज महादेवाच्या शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करू शकतात. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथं अर्पण करावं. देठाचा भाग आपल्याला जो जाड भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना बेलाचा देठाचा भाग हा नेहमी समोर यायला पाहिजे आणि पालथ्या पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर महादेवांना तुम्ही आवर्जून पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही धोत्र्याची फुलं, धोत्र्याचं फळ, कनेरची फुलं देखील अर्पण करू शकतात. चुकूनही महादेवाच्या पिंडीवर आपल्याला, महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला लाल कलरचं फूल अर्पण करायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला पूजा झाल्यावर तुम्ही एकशे आठ महादेवांची नावं घेऊन तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करू शकतात. शिव अष्टोत्तर नामावली म्हणत तुम्ही एकशे आठ बेलपत्र महादेवाला अर्पण करू शकतात. एकशे आठ बेलपत्र नसेल तर तुम्ही एक बेलपत्र हातात घेऊन शिव अष्टोत्तर नामावली म्हणून तुम्ही हे बेलपत्र सगळ्यात शेवटी महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात. आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली मिळून जाईल, तुम्ही ती बघून म्हणू शकतात. बहा, बघा, आपल्याला संपूर्ण महिन्यात अशी पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही किमान प्रत्येक सोमवारी या पद्धतीने पूजा करायची आहे. यानंतर आपण महादेवांना एखादा गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. मग तुम्ही दूध साखर ठेवू शकतात, पाच फळं ठेवू शकतात किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकतात. तर या पद्धतीने आपण पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला दिव्याने महादेवांना ओवाळून घ्यायचं आहे. धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे, धूप तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. हे करत असताना तुम्ही धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, फुलम समर्पयामी, अक्षदा समर्पयामी या पद्धतीचा साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणत या वस्तू तुम्ही अर्पण करायच्या आहे. यानंतर आपल्याला प्रत्येक सोमवारी जी जी शिवमूठ असेल ती शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवमूठ कशी अर्पण करावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. पूजा झाल्यानंतर प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवमूठ ही अर्पण करायचीच आहे, त्याशिवाय ही पूजा अपूर्ण आहे. यानंतर तुम्ही महादेवांची जी पण तुम्हाला आरती येत असेल ती आरती तुम्ही म्हणायची आहे. तर या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाची प्रत्येक सोमवारी पूजा करायची आहे. ही पूजा जर का तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन करणार असाल तर तुम्हाला तिथे पूजा मांडणी करायची गरज नाहीये, घरी फक्त तुम्हाला पूजा मांडणी करावा लागणार आहे. त्यानंतर बघा, ज्यांच्याकडे महादेवाची शिवलिंग नसेल त्यांनी पूजा कशी करायची, तर त्यांनी प्रत्येक सोमवारी पारद शिवलिंग तयार करायचे आहे आणि पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही शिवलिंग त्यांना पुन्हा विसर्जित करायची आहे. यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये शिवलीलामृतमधील अकरावा अध्यायाचं पठण करू शकतात. प्रत्येक सोमवारी बघा, पाच श्रावणी सोमवार आहे, तुम्ही पाच श्रावणी सोमवारी शिवलीलामृतमधील अकराव्या अध्यायाचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकतात.